आजोबा, माझ्याकडून चूक झाली. मी रोपं तोडली. तुम्ही ओरडणार का?
आजोबा हसले आणि म्हणाले,
बाळा, चुकांमधूनच तर आपण शिकतो. चुक झाली तरी घाबरायचं नाही. आपण आपलं काम मन लावून करत राहायचं. मी तुला एक गोष्ट सांगतो, एक कुंभार आणि त्याची माती. एका गावात एक कुंभार होता. तो रोज मातीची भांडी बनवायचा. पण कधी कधी भांडे बनवताना ते तुटून जायचे किंवा त्याचा आकार बिघडायचा. जेव्हा एखादे भांडे तुटायचे तेव्हा कुंभार नाराज होण्याऐवजी हसायचा. तो त्या तुटलेल्या भांड्याची माती पुन्हा मळून घ्यायचा आणि त्यातून एक नवीन सुंदर भांडे तयार करायचा. त्याच्या शिष्याने त्याला विचारले, गुरुजी, भांडे तुटल्यावर तुम्ही हसता का? तुम्ही नाराज का होत नाही?
आजोबा, पुढे काय झाले? त्या कुंभाराने काय उत्तर दिले?
कुंभाराने उत्तर दिले, बाळा, जर हे भांडे तुटले नसते तर मी या मातीचा उपयोग करून याहून सुंदर भांडे बनवू शकलो नसतो.
नातवाने उत्सुकतेने विचारले,
हां आजोबा, मग त्या नवीन भांड्याचे काय झाले? ते सुंदर झाले का?
पुढे काय झालं हा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल. उत्तर जाणून घ्यायचं आहे का? तर मग पूर्ण गोष्ट पाहण्यासाठी आजोबांच्या गोष्टी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून आपली प्रतिक्रिया कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.